नमस्कार प्रेक्षक मंडळी, तुम्हा सर्वांचे स्वागत. या क्षणाची मोठी बातमी, बिग ब्रेकिंग न्यूज. मुख्यमंत्र्याचं धक्कादायक वक्तव्य लाडकी बहीण योजनेबद्दल. फडणवीस काय म्हणाले? लाडक्या बहिणींना 2100 देण्याचा विचार करू. विचार करू म्हणजे काय? विधानसभेच्या मतदानाच्या वेळेस सरसकट पैसे देऊ म्हटले होते. पुढे म्हणाले पहा, अर्थसंकल्पीय अधिवेशनात आश्वासन पूर्ण करू. अगोदरच का स्पष्ट नाही सांगले आमचे तो पैसे नाही? जेव्हा व्यक्ती प्रचारात 50,000 करोड राज्याच्या तिजोरीतून टाकीन तेव्हा हेच होणार, आश्वासन फक्त. येथे फडणवीस थांबले नाही तर पुढे म्हणाले, पात्र महिलेलेच पैसे. आता नेमकी पात्रता काय नव्या GR वर पाहावं लागेल. त्यासाठी आपल्या चॅनलला सपोर्ट करा. नवनियुक्त मुख्यमंत्री काय म्हणाले लाईव्ह पहा.
सुरूच ठेवणार आहोत आणि 2100 देखील आम्ही देणार आहोत. आता बजेटच्या वेळी त्याचा आम्ही विचार करू.
तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, लाडकी बहीण योजनेबाबत आम्ही सूचना दिल्या. मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्या वक्तव्यात जमीन आसमानचा फरक आपल्या पाहावयास मिळतो आहे. म्हणजे आता इथे प्रश्न असा आहे, लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहे की नाही? मंत्रिमंडळात शिवसेनेकडून मोठी बदल होण्याची शक्यता. माझ्या मतानुसार सर्व भगिनींनी एकत्र यावे, विधानसभेत मोर्चे काढावे. मला वाटत नाही 2100 देतीने, 1500 देता की देता काय माहीत, 2100चं देव जाणे. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, माझी शरीर प्रकृती खराब असल्याकारणामुळे थोडा आवाज खराब आहे, मात्र तरीसुद्धा मी व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करतोय. काल आपण शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे, पाहायला नसल्यास नक्की पहा. 1000 सबस्क्राईबच्या आपण जवळ आहोत. नेहमीप्रमाणे तुमचं ह्या व्हिडिओविषयी मत काय जरूर कमेंट करा. व्हिडिओ आवडल्याबद्दल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.